आणि या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, मस्साजोग बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक नवीन वळण भेटलेलं आहे आणि नवीन एक अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. सर्वच्या सर्व 8 आरोपीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर मकोकाची कलमं लावण्यात आलेली आहेत. आता धनंजय मुंडे यांचं जे आहे ते खूप भवितव्य अंधारात दिसत आहे. येत्या काही काळामध्ये वाल्मिक कराड यांचासुद्धा या खंडणीच्या माध्यमातून हत्येत सहभाग असल्याचा दावा त्यांचे सरकारी वकील करू शकतात आणि त्यामुळे अन्न व पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होताना आपल्याला दिसत आहे. कुठेतरी सुरेश धस, जरांगे पाटील तसेच आव्हाड यांच्या प्रयत्नाला यश येताना पाहताना आपल्याला मिळत आहे. 6 तारखेला म्हणजेच 6 डिसेंबरला विष्णू चाटे, सुदर्शन घोले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये संभाषण झाल्याचं CDRमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच माध्यमातून कुठंतरी वाल्मिक कराड 302चा आरोपी होऊ शकतो. या प्रकरणातील नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.